आळे दूध संस्थेची निवडणूक लागलेली आहे. 16 तारखेला मतदान आहे. दोन पॅनलमध्ये निवडणूक आहे. 1976ला स्थापन झालेली ही दूध डेअरी म्हणजे आळे पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेली संस्था. आजूबाजूच्या संस्थांपेक्षाही संस्थेचं कामकाज चांगलं आहे. दोन पॅनल व्हायला नको हवे होते, परंतु दुर्दैवाने झाले. आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. आम्ही दूध गवळ्यांचे पगार वेळेवर केले, त्यांनी जो काही निधी होता गंगाजळीचा तो वापरून गवळ्यांना पगार दिला असंही म्हटलं जाते. आता गवळ्यांना नेमकं का वाटतंय, सत्तेवर कोण यायला हवं? म्हणजे माऊली कुऱ्हाडे यांचं पॅनल यायला हवं की नेताजी डोके ज्या पॅनलचं नेतृत्व करतायत ते पॅनल यायला हवं? गावची निवडणूक आहे सोसायटीची, काय कोण सरस कोण निरस?
बरोबर आहे. हा, सरस निरस म्हणण्यापेक्षा आत्ता जे सत्तेवर होते त्याच्यामध्ये 4 जण माऊली शेठच्या पॅनलमध्ये आणि 2 जण पलीकडल्या पॅनलमध्ये. प्रकार असा झाला, इलेक्शन लागली, त्याच्यानंतर प्रत्येक विभागातून फॉर्म भरले गेले, पण माघारीचा असा प्रॉब्लेम झाला का इथून पुण्याला झालं ते. त्या साहेबांनी काय ऐकलं नाही. मी ज्या वेळेला छाननीच्या वेळेला तिथं हजर होतो, मी म्हणलो तुम्ही 3चा ना टायमिंग 2 तास पुढे ठेवा, कारण जाताना एवढं ट्रॉफिक लागतंय, बरेच वेळ वाढून द्यायला पाहिजे नव्हता.
वेळ वाढवून द्यायला पाहिजे होतं.
मी त्याच वेळेला बोललो होतो. आम्ही 1 वाजता गेलो, आमच्या विभागात फॉर्म होते 6, आम्ही 5 जण गेलो, 5 जणांनी माघार घेतली. पहिल्या माघारी आमच्या झाल्या, आम्हाला जायला 1 वाजे सकाळी निघलो तरी एवढं ट्रॉफिक होतं. आणि ज्या माघारी साहेबांनी फॉर्म दिले पण ते त्यांनी म्हणले वेळ संपली, तिथं प्रॉब्लेम झाला म्हणून ते एवढे. त्याच्यानंतर मिटिंगा झाल्या, ह्या विभागाला न्याय द्यायचा, त्या विभागाला न्याय द्यायचा, ते काही गणित जुळलं नाही. त्याच्यामुळं ते एक पॅनेल पूर्ण तयार झालं आणि एक पॅनेल थोडं कमी उमेदवार दिसतात, पांगळं झालं.
एक जर एक पॅनल जर पांगळं झालं, मग आता पांगळं पुढे जाईल का जे सगळे उमेदवार आहेत त्यांचा विजय होईल?
आता काय झालं, जे माऊली शेठचं पॅनेल आहे त्यांच्या 2 महिला आहेत ना, त्या बिनविरोध झालेल्या आहेत.
पण त्यांची नावं तिकडे पण आहेत, ते पण तिकडे वापरतात.
नाही, ती छापली गेली, पण त्यांचे ॲक्च्युली माघारी ज्या होती ती शेळके, सुलोचना गणपत शेळके, त्या महिलेची माघारी ही माऊली शेटणी यांनी जाऊन स्वतः घेतलेली. आणि त्यांचे जी हे निमशे जी बाई आहे, त्या निमशे बाईचे सासरे पहिले माऊली शेठबरोबर कार्यरत होते. मध्यंतरी त्यांचा ॲक्शन झाल्याच्या नंतर मग माऊली शेटणी म्हणले तुमची सुनबाई, तर ते तयार झालं त्यांचा पोरगा. त्याच्यामुळे त्यांचे ते पहिले संबंध असल्यामुळं त्यांनी ते केलं.
काय सत्तेवर कोण यायला पाहिजे, नेताजीराव डोके यांचं पॅनल का प्रसन्न डोके यांचं पॅनल?
आज तर चित्र असं दिसतंय का प्रसन्नांना माऊली शेठचं पॅनेल आहे, त्या पॅनेल पूर्ण असल्यामुळं आता त्यांच्याकडं 8च आहेत आणि यांच्याकडं 12, म्हणजे काय आले ते 4 समजा अनेक आलेले आहेत आणि पहिले 2, असं चित्र स्पष्ट दिसतंय. आणि प्रॉब्लेम काही तसं वाटत नाही मला कुकरच्या बाबतीत तसं.
कुकर विजय होईल असं वाटतं?
हा.
समोरच्यांचं काय चिन्ह आहे?
त्यांचं कब्बची.
एकच चिन्ह आहे का वेगवेगळे आहे?
नाही नाही, बॅट पण आहे ना त्यांच्यात एक.
बॅट पण आहे, कबशी पण आहे.
हा, बॅट पण आहे. हा, इतर इकडं फक्त कुकर आहे.
इकडे फक्त कुकर. काय कुकरची शिट्टी वाजणार?
कुकरची शिट्टी वाजत
आता चर्चा अशी होते की गवळ्यांचा पगार थकला होता, मग गंगाजळीचा निधी पगारासाठी वापरला आणि आम्ही पगार वेळेवर करतो असं सांगतायत.
नाही. आता मी ना त्या दिवशी एका भाषणात म्हणलं तर मी बरं म्हणजे मी 7वीला असल्यापासून दूध घालतोय. संस्थेने अनेक चढ उतार पाहिलेले, सगळं पाहिलेले, पण जो गंगाजळी ही पगारासाठी वापरली गेली नाही.
कशाला वापरले मग?
ही जी कामं झाली विकास कामांसाठी कुठलंही कर्ज न घेता.
गंगाजळी अशी वापरता येते का?
नाही, नाही वापरता येत नाही.
आणि जर वापरता येते तर गंगाजळीचा निधी आपण वेगळा का ठेवतो?
गंगाजळी वापरता येत नाही. त्याच्याकरता वार्षिक मिटिंगचा ठराव घेतला होता 1 वर्षासाठी ती.
वार्षिक सभेचा ठराव झाला, त्याला शासनाची मंजुरी घ्यावी लागते. शासनाची मंजुरी आली का?
नाही, मंजुरी त्यांनी घेतलेली होती याच्याकडून, पण ती 1 वर्षानंतर ती परत जागेवर जायला पाहिजे होती. पण त्यानंतर काय आलं, आता जे समजा माऊली शेठचं पॅनेल आणि त्याच्यावर प्रसन्न असतील, रवी चेअरमन असतील त्यांच्याबरोबर, पण हेच भांडायला होते का?
मुद्दा वेगळा आहे का? मुद्दा आपण क्लिअर करू. सत्तेवर कोण यायचं तो येतील. गंगाजळी निधी असा वापरता येत नाही, वार्षिक सभेने मंजुरी दिली, सरकारकडनं त्याची मंजुरी घ्यावी लागते. तुम्ही म्हणता एक वर्षाला मंजुरी मिळाली होती, काय जे असेल ते असेल, ते पैसे पुन्हा जागेवर गेले नाही, हे बरोबर की चूक?
नाही नाही, पैसे जागेवर गेले नाही का हे मी काय एवढं अंतर्गत मी पाहिलेलं नाही.
तुम्ही त्याचा भाषण करता.
नाही नाही, भाषण मी चुकून केलं. आमच्या विभागात आमचा चुलत भाऊ आहे ना, तो उभा आहे, म्हणून ते म्हणले त्या विभागातून कोणीतरी बोला, म्हणून मी बोललो. आता काय झालं, हे जे अण्णा आणि हे काय माऊली शेठ जरी असते तरी वार्षिक सभेला सोडतंय नाही. ही अर्थवाहिनी असल्यामुळे गवळ्यांच्या हिताचेच निर्णय. जर रिबीट कमी असेल तो 10-20 पैशांनी कसा वाढता येईल त्या हिशोबाने बोलत असतात. पण त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं का तुमची आत्ता पण आहे ना गायत्री पतसंस्थेत कमीत कमी माझ्या अंदाजे कोटीच्या आसपास काहीतरी त्यांनी ती ठेवायला सांगितली होती, म्हणजे टप्प्याटप्प्याने ती त्यांनी ठेवलेली.
लोकांचा विश्वास नेताजी दादा डोके यांच्यावर जास्त का प्रसन्न डोके यांच्यावर जास्त?
नाही नाही, तसं नाही. नेताजी दादा का प्रसन्न अण्णा, दादा पण ज्या वेळेला गवळ्यांची भूमिका नेहमी मांडतात आणि मग म्हणतात हे असं चालायचं नाही, गवळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि दादांचा एक शब्द आहे, दादांना आम्ही सगळे गवळे मानणार आहे, प्रसन्न अण्णाला मानणार आहे, भाऊशेठ कुराडे ते सुद्धा मागच्या इलेक्शनला आता दादांना काम होतं भाऊशेठला, पण ह्या वेळेला ते थोडा वेळ आले, त्यांनी सांगितलं नाही असं नाही असं, त्याचं तुम्ही एका विचाराने चला. पण दादांचं काय, नेहमी भाषणात त्यांचा एक शब्द असतो नेताजी दादांचा, आणि ते सगळे गावळ्यांना माहिती, अरे ह्याच गावच्या बोरीन ह्याच गावच्या बाबळी आपल्याला सगळ्याला एक राहायचे, मला कुठं जमीन मी बाहेर घेतली तर जाईल का नाही. म्हणजे दादा जरी दादा थोडे आक्रमक नाही नाही, जे जरी आता हे 4 दिवस निघून जातील पण हे सगळे मंडळी परत एकत्र येतील, हे आमच्या गावळ्यांना सगळ्यांना माहिती.
तुम्हाला काय सुचवायचं आहे? मग सत्तेवर मिक्स आले पाहिजे का एकच पॅनल आलं पाहिजे?
नाही नाही, सत्य आता गवळ्यांमध्ये असा सूर आहे का थोडं मिक्स होईल, मिक्स होईल.
मिक्स होईल. काय झालं, तुम्हाला काय वाटतं कोण आलं पाहिजे?
मिक्सच होईल सारी.
मिक्स होईल का बरं? मिक्सचं कारण काय?
मिक्स नाही, आता सगळे निम्मे इकडे निम्मे तिकडे आहे ना, ते सोयरी धायरीची सगळी
सगळे सोयरे धायरे,
सूर्य
आणि <laughs>
एकमेकाचे व्याही. काय भाऊ तुम्ही काय सांगाल, काय झालं पाहिजे?
नाही, काय नाही,
काहीच नाही, आनंदी आनंद आहे सत्य.
नाही नाही, यांचं काय झालंय, हे राजुरी गावचे आहेत, तिकडे इलेक्शन लागले, पण हे आळ्याच्या बॉर्डरला आहेत, त्याच्यामुळे यांना दूध इकडे म्हणजे ट्रान्सपोर्टिंग हे इकडं असते.
हां, आता तुमची राजुरीची डेअरी सुरुवातीला खूप मोठी होती, सध्या ती बॅकफुटवर आहे.
मोठी
आळ्याची संस्था पुढे गेली, तुमची बॅकफुटवर गेल्याचं काय दुःख?
नाही, तसं दुःख आहेच आहे, कारण किती नाही, आनंद सगळ्या दोन्ही गावचा आहे, पण आता जे गाव ते गाव, गावची कसं किती पण केले तरी हे वाटतं काहीतरी.
ही पुढे गेल्याचा आनंद? काय गावात काय होईल, बदली होईल का सत्ताधारी मंडळी?
नाही, बदली होणार, बदली होणार, 100% बदली होणार.
गावात पण बदली, इथं आळ्यात बदली होईल का तेच राहतील?
नाही, आड्यातलं नाही सांगू शकत, पण राजुरीचं बदली होणार.
एक व्हॉइस काय लोकांचा व्हॉइस
व्हायचं काय, नवीन चेहरा लोकांना वाटतोच, कुठंही बदल, हा बदल होईल वाटतं.
म्हणजे बदल होईल असं वाटतं? जे माऊली कुराडे चेअरमन नाही व्हायचे?
नाही नाही, तसं नाही,
नाही नाही, ते चेअरमन होती ना.
अच्छा, होतील, चेअरमन होतील, चेअरमन होतील.
चेअरमन होते.
काय तुम्हाला काय वाटतं भाऊ, काय
अहो घाबरू नका.
काय तुम्हाला वाटतं डेअरीमध्ये काय झालं पाहिजे? पुन्हा माऊली कुराडे का बदल झाला पाहिजे?
तसा नाही, तसं नाही म्हणता येत, तसं नाही म्हणता येत.
सगळे एका माळ्याची म्हणी काय मग काय?
माऊली सेटच येतील ते.
माऊली शेठ झाले पाहिजे. चांगला माणूस आहे, कधी कोणाला पैसे लागले, पगार नाही झाला तर खिशातले पैसे देतात, गंगाजळी वापरली.
हो, नक्कीच. गंगाजळी नाही म्हणता येत.
काय काय तुम्ही काय सांगाल, कोण पाहिजे सत्य?
गंगाजळी गंगाजळी काय खिसत नाही ना घातली.
माऊली शेटच पाहिजे.
अच्छा, माऊली शेठ पाहिजे. भाऊ काय कोण पाहिजे?
नाही, आपलं माऊली सेटच पाहिजे.
माऊली शेठच पाहिजे. तर आपण चाचा विचार, चाचा हा ठीक आहे, ड्रायव्हर आहे, तुमच्या सगळं कानावर इकडचं तिकडचं येतं, काय कानावर काय येतं?
आपलं ड्रायव्हर आहे.
म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे असं लोक जास्त म्हणतायत का आहे ते झाले पाहिजे असं काय म्हणतात लोक?
याची आपल्याला कल्पनाच नाही काय.
कल्पनाच नाही.
हा, अजिबात कल्पना नाही.
कुठे कल्पना कुठे गेली?
आम्ही इथले नाही ना, त्याच्याकरता
कल्पना गेली कुठं?
थोडं घेत जाणार आहे.
अच्छा, माहीत नाही. आपण पाहतोय शेवटी लोकशाही आहे, निवडणूक म्हणलं की थोडंफार टीका टिप्पणी आली. संस्था गावची आहे, दोन्ही नेत्यांना विनंती आहे, शक्यतो फार टोकाची टीका टिप्पणी करू नका. जे सत्तेवर येतील ते सुद्धा आपलेच आहे. सत्तेवर कोणी आलं तरी सगळ्यांना व्यवहार करायचा आहे. दादा म्हणाले सगळे सोयरे दायरे आहेत, मला काय माहीत नाही बा, हे म्हणाले सोयरे दायरे आहेत, जे काय असेल ते असेल. सभासदांनो, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, कोणाच्या दादागिरी दहशतीला घाबरू नका. तुम्हाला जे योग्य वाटतंय त्यांच्या पाठीशी उभे राहा, पण गावचा एकोपा कायम ठेवा, असंच आव्हान आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, आळेफाटा. महत्त्वाचं म्हणजे आळेगावच्या राजकारणामध्ये विजय कुराड्यांचा सहभाग नाही असं कधी झालेलं नाही. सध्या विजय कुराडे या निवडणुकीमध्ये कुठं दिसत नाही. त्यांचा कोणाला छुपा पाठिंबा आहे का? त्यांनी गावचं राजकारण सोडून दिलं काय भाऊ? विजय कुराडे कुठं दिसत नाहीत.
नाही, सध्या त्यांनी मला पाठीमागच्या आठवड्यात भेटले. मी मला म्हणले, मी ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा दिला. म्हणलं का? तर आमच्या विभागातले ते आहेत, तर ते उपसरपंच होते, कामाची पद्धत हे ते त्यांची चांगली होती, बोलण्याचं कौशल्य होतं.
त्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
तर त्यांना ते निधीचा काहीतरी अडचण झाली, त्याच्यामुळे ते थोडा गरम डोक्याचा प्राणी असल्यामुळे झाटदेशी राजीनामा दिला आणि मी आता कुठंच येणार नाही म्हणले आणि संपला विषय म्हणजे आता.
त्यांनी इकडे आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे?
नाही, आता काय शेवटचा काळ आहे ना, आलेलेच बरे.
ते मतदार आहेत ना,
नाही, मतदानाला येतील ना ते, मतदानाला येतील, पण आता तेवढे बरे.
जेवढे शांत राहतील तेवढे बरे.
काय टीका टिप्पणी तसं काही आमच्या एवढ्या प्रचार दौऱ्यात कुणी कोणावर केलेली नाही आणि ते सगळं संयम, गालबोट नाही लागलं काय नाही.
कुठं गालबोट नाही लागलं साहेब.
आणि आम्हाला माहिती आहे आळ आहे हो, थोडे दिवस गेले का सगळे फक्त एकत्र येणार, शांततेत चालतं. काय तसं आमचं कधी संघर्ष
आळा आहे, सगळ्यांना आळा आहे.
आळ आहे हा, हा सगळ्यांना आळ आहे त्याच्या त्या बाबतीत.
आळा आहे आळा, सगळ्यांना आळा आहे साहेब.
हा, त्या ती बंधन आहे.
आळ्या गावाला आळा आहे.
आळा ते आळा सुटला पेंडीचा, माथा फुटला बांधेचा, असं नाही होत तिथं. आळा हा बांधलेलाच असतो.
पण मला सांगा, काही संस्थांच्या निवडणुका आपण मागे पाहिल्या, एकमेकाच्या विरोधात लढले.
हा
आता मागे काही संस्थांच्या निवडणुका झाल्या, एकमेकाच्या विरोधात लढले, आता त्यांचा पुन्हा पाठिंबा घेतला.
झाल्या.
मतदारांनी काय समजायचं? काल बाजूला, आज पुन्हा एकत्र,
अहो हे साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात चालू झालं ते गावोगावी काय हो, सगळा चिखल झाला.
सगळा चिखल.
आमचे अध्यक्ष आले देवस्थानचे मतुशेठ सहाणे, त्यांचा जरा तुम्ही हे
काय नाही
काय मतुशेठ,
घ्या.
नाही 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 कुकर.
किटली कुकर कुकर,
अहो विकास झाला पाहिजे, लक्षात घ्या वाणी साहेब. काय झाले?
गरिबांची कबशी,
नाही नाही, कायची गरिबांची, कायची गरीब येते कबशी काय?
शांत
अहो ऐका, अहो ऐका ना वाणी साहेब.
कबशी कबशी गरिबाची असते.
अहो आम्ही प्रथम ज्या वेळेला डेअरी चालू झाली, आबाबाळा होते त्यावेळेला, नरसू पाटील होते. दूध कुठं आम्ही मागच्या त्या आळीला घालायचे, किटल्यावर सायकली पंक्चर व्हायच्या, काय अवस्था होती त्यावेळेला. दूध काय पहाटे यावं लागतं.
पाठ यावं लागायचं.
त्यानंतर जे जे डायरेक्टर मंडळी आली त्यांनी विकासच केला आहे. एवढी मोठी इमारत झाली, जागा झाली. आता बघा तुम्ही हे प्रशस्त गोडाऊन.
मग नवीन आलेले काही संस्था नावं करतील.
अहो नाव आले, अहो काय अनुभव आहे. मला गहू कापाय जायचं, मला हे करायला जायचं, इथे लक्ष दे.
तुम्ही आता कुठल्या पदावर आहे?
कोण? मी देवस्थानचा ट्रस्टी होईल.
कधी झाले अध्यक्ष?
7वं वर्ष आहे आता.
7 वर्ष.
हा हा कुठं?
जेव्हा सुरुवातीला झाले तेव्हा तुम्हाला काय अनुभव होता पूर्वीचा?
हा मग अहो मी देवस्थानजवळ 24 तास आहे आणि ग्रामपंचायत सदस्य आहे आता
ग्रामपंचायत सदस्य होते पहिले.
मग आता जी मंडळी निवडणूक लढवत आहेत त्यांच्या खाजगी डेऱ्या असतील, त्यांना लोकांचा अनुभव असेल,
दुसरी. हा अहो का वाणी साहेब, मी काय म्हणतोय, ज्या दिशेने प्रवाह चाललाय तसं पोय आपण पाण्यात तरंगलं पाहिजे.
म्हणजे सगळं तुम्हालाच पाहिजे,
नाही नाही, आम्हाला पाहिजे असा मुद्दा नाही, पण तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध ज्या वेळेला जाशाल त्यावेळेला गटांगळ्या खाशाल, नाही तर बुडशाल. असं नाही नाही, जो प्रवाह म्हणजे गावाचा जो कल आहे, प्रवाह कुणीकडे, त्या प्रवाहाच्या दिशेने व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही म्हणजे प्रवाह. मग आता तुम्ही जे उभे आहेत, तुमचं माऊलींचं पॅनल हा प्रवाह आहे आणि जे समोरचं पॅनल आहे ते प्रवाहाच्या विरोधात आहे.
हां हां अहो हे गावाने निवडलेलं पॅनल आहे साहेब, आम्ही बी त्या प्रक्रियेत होतो.
त्या पॅनेलमध्ये चारच फक्त.
4 जुने आहेत बाकीचे.
नाही, गावाने निवडले म्हणजे नेताजी डोके गावाच्या बाहेर राहतात.
अहो ते म्हणले मला या प्रक्रियेत यायचंच नाही. दादा म्हणले तुम्ही असं बसा, ते म्हणले मी आता ह्या प्रक्रियेत येणार नाही. आता नंतर काय त्यांना बुद्धी सुचली, कुठून काय झालं, नाही तर ते पहिलं त्यांना पण आम्ही सामावून, दादा पण चांगलेच आहे, दादांना काय वाईट समजायचं नाही, त्यांनी पण दानशूर व्यक्तिमत्व आहे, ते ह्याबद्दल आमचा त्यांच्याविषयी राग रुसवा काहीच नाही, पण त्या प्रक्रियेत त्यांनी यायला पाहिजे होतं ना. आता भाऊदादा आले, माऊली शेठ होती, प्रसन्न अण्णा होती, सगळी मंडळी होती, मग दादाला काय नाकारलं असतं का? ते बिनविरोधला त्यांनी पण बसायचं ना हो. आम्ही काय दादांना पण जेवढं अण्णांना मानतो.
अडलं कुठं?
काय झालं काय माहिती, नंतर कुठून <laughs> उभे राहिले. अहो प्रक्रिया फार बिनविरोध झाली होती आणि ते काय झालं, ते टाईम त्यांनी वाढून न दिल्यामुळं गडबड झाली, नाहीतर आणि हे काय झालं, आमची मंडळी गाळ बसली, नाही तर आधी ही प्रक्रिया 2 दिवस केली असती ना, याच्यातले बरेचसे माघारी होऊन पळाले असते, थांबले नसते.
आता काही सभासद असं म्हणतायत की सत्तेवर मिक्स विजय होते, म्हणजे त्यांचे काही यांचे काही.
नाही नाही, आता काय 16 तारीख लांब नाही, कळलंच प्रभाव कुणीकडे चाललाय. आपण नाही नाही, सिट्टी अहो आता कुकरची सिटी जोरात चालू आहे सध्या, सिटी अजिबात आड, तुम्ही गावड्यांना विचारा.
कधी कधी शिट्टी अडकते बरं का, म्हणजे भाषणात जोरात आहे पण लोकांचा व्हॉइस पहा.
नाही नाही, भाषणात नाही, लोकांचा आता मी प्रचारातच आहे ना, मी आताच आलोय दिवसभर हिंडून, तर लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि लोकांना कसं आहे, तुमचे पगार वेळेवर झाले पाहिजे, भाव मिळाला पाहिजे. एवढं मोठं चिलिंग प्लॅन केले, काय काय केले. अहो ते माऊली शेठ आल्यानंतर बरीचशी प्रगती झालेली आहे डेअरीची. आणि त्याच्यात आमचे उल्हास शेठ आहेत, ते तर उद्योजक आहे, गाय आहे त्यांच्याकडं.
मग आता मतदारांना काय बोनस कुकर?
नाही नाही, कुकर बिकर आम्हाला नाही, ते कुकर बिकर नाही वाटणार आम्ही. आता बघू, आई पण पैसे फुकट घालवायचे नाही, मतदारांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आपलं काम बोलते, ह्या कामाच्या याच्यावर आपल्याला मतदार स्वीकारणार नाही, मतं देणारच आहेत ना वाणी साहेब, असं कुणालाही बी देणार नाही. आता उल्हास शेठ आमचे फार म्हणजे स्वभाव बिभाव फार बघा तुम्ही समाजात त्यांचे मायाळू आणि चांगला स्वभाव आहे त्यांचा.
मायाळू आहे, मायाळू.
गोरगरिबांना कधी मदत करतात. माऊली शेठ बी, माऊली शेठ कधी जा तुम्ही अर्ध्या रात्रीचं गरज करणार. तसे नेता दादा आहे, पण हे कसं आहे आता गवळ्यांचं नुकसान होणार याच्यात. आता ही इलेक्शन लागलं, नुकसान कोणतं आहे? गवळ्यांचं ना. त्याच्यासाठी तुम्ही सगळे बसले असते, बिनविरोध केली असती. तुमचं काय आहे? आता म्हणतात उपपदार्थ करा. अहो आता एवढी मोठी डेअरी झाली, चिलिंग प्लॅन झाले, ते सोलरचं हे झाले, तुम्ही जरा त्यांनाही दम खाऊन देशाल ना. तुम्ही लगेच कर्ज, लोकांनी डेऱ्यांनी कर्ज काढले, डेऱ्या बुडाल्यात. तसं आपल्या अहो वापरलीच पाहिजे.
गंगाजळी पगाराला वापरली.
तुमचं बँकेचं आता ह्या ह्या समजा तुम्हाला जर विकास करायचा आहे त्याच्यासाठी कर्ज काढलं, अहो काढले असेल ना.
शासनाची परवानगी नको का?
ते काय असं हे काय चाणक्य मंडळ आहे सगळं, हे काय असं काय आवड हे काहीच करणार नाही. तुम्ही जर बँकेचं कर्ज काढलं तुम्हाला व्याज बीज द्यावं लागणार ना.
तुम्ही वार्षिक सभेला कधी असता का?
असतो ना.
किती वेळ झाली ती वार्षिक सभा?
अहो हे चालूच असते. आता कसं होते, थोडे आरोप प्रत्यारोप हे होणारच आहे. त्याच्याशिवाय ही मंडळी शिस्तीत येते नाहीत. डायरेक्टर मंडळींना तेवढा धडा शिकवलाच पाहिजे, नाही तर मग हे तर मनाने कसंही कारभार करतील. ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. बाकी काय, धन्यवाद रामकृष्ण.
माऊली कुराडे यांचं काम निश्चित चांगलं आहे. गोरगरिबांना ते मदत करतात. एखाद्या वेळेला पगाराला पैसे नसले तर स्वतःच्या खिशातले खर्च करतात, हे वास्तव आहे. किंवा एखाद्या गवळ्याला पगार झाला आणि पुन्हा पैसे लागले तर ते मदत करतात. एक निश्चित आहे की ते दानशूर व्यक्तिमत्व आहे. मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा तुमचा प्रश्न आहे. योग्य उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा. संस्थेचं हित कोण करू शकेल त्यांनाच मतदान करा.